बाबा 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 बाबा.
सकाळी सकाळी काय झालं याला एवढं गागायला? हम्म? दुसऱ्याच्या चापा मोड राहिला. वाजले किती? साडेपाच.
बाबा. अरे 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 शिवांश.
केस वडी तो काय, ब्लँकेट वडी तो काय, येडावला काय तू सकाळी सकाळी? अं?
बाबा दादा मामा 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 शिवा ए.
झाला दमपुरा. उपटलं पाहिजे कसं ते. झाला दमपुरा. झाला का खेळून? हम्म? शिवांश, झाला खेळून?
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
असं आडवं कोण झोपत?
हम्म.
शिवांश, सरळ झोप ना, सरळ झोप ना.
हम्म.
दे इकडं, इकडे दे.
Good boy, good boy. आता परत काय? हट, नाही भेटणार. तोंडात घालीत तू ते रबर. ए ए ए, हट हट. आता मच्छरदाणी बाहेर निघायचं का? हा, लवंडली गाडी येईल का? निघता येईल? कर बरं ट्राय, कर बरं, कर बरं. हम्म. आ. हम्म. ए,
तोडून टाकेल.
<laughs> तोडली तर लय मार खाशील शिवांश. मच्छरदाणी जर तुटली तर मार खाशील शिवड्याव, लय मार खाशील.
दोन्ही घेतली.
काय घेतलं? सॉक्स? हो, तुझ्या पायात सॉक्स नाही आहे, मग सॉक्स घालायचे. छी, ते सॉक्स नको. इकडे आहे तुझे दुसरे. चला इकडे ये, चला चला इकडे चला. मच्छरदाणीतून बाहेर ये, चल. बाहेर नाही, मध्ये ये, चल. जा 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 बाबा का जा. हं, घ्या झोपून, घ्या झोपून, घ्या झोपून, झोपून घ्या. अय अय, हम्म. हे फटके देऊ, फटके देऊ तुझ्या. लवकर उठायचं काय काम आहे? दुसऱ्याच्या झोपा मोडीतो. हा, आम्हाला काय दुपारी झोपायला भेटत काय सारखं? बदामही टाकायचं विसरेले वाटतं आज मी.
हम्म.
हम्म हम्म हे बाई तू न्यू न्यू सॉक्स.
ठीक आहे, चल बाय. झोपतो, झोपून घ्या. बाबा झोपले. शिवांचे बाबा झोपले रे, शिवांचे बाबा झोपले रे. काय करायला शिवांश? हं?
शिवा.
किती बोसके पाडले आतापर्यंत मच्छरदाणीला? हं? बोटं घालून घालून किती होल पाडले? हे बाय, केवढं होल झालं पाहिलं. फटके देऊ? हं? काय रे, ऐकायला कमी आहे तुला?
इकडे.
दुसरं नाही पाडायचं, ती दुसरं पाडू राहिलं. उचल त्याला, घेते अंग. लगेच दुसरीकडे बोट घालायचा प्रयत्न करू राहिलं. पाय केवढं झालं ते.
मच्छर चावतील ना रे येडा ए येडा ए येडा येडा ए येडा.
रूमची आवर सावर चालू आहे आणि इकडं पाय बसून द्यायले, तसंच बसेले ग बाई. शिवान, काय केलं होतं बाळा? बाबाने तुला बसवून दिलं. हं? तोंडात नाही घालायचं हा ते. बाबाने बसून दिलं, बॅग पॅक करायला लावली तुझी तुझी. अले बाबले, अले बाबले. शिवांश, बाबाने बॅग पॅक करायला लावली. तूच ठेवले. बाबाने बॅग पॅक करायला लावली रे शिवांशला. एवढं सामान आहे, नाही नाही म्हणता म्हणता. ಎಷ್ಟು ದೂರ ಕುತ್ಕೊಂಡೀಯಾ? ಓ ಬೊಬ್ಬ. ಹ್ಞೂ, ಕೊಡಿ ಕೊಡಿ, ಪಾಪುಗೆ ಕೊಡಿ, ಶಿವಾಂಶ್ಗೆ ಕೊಡಿ. ಆ ಆ. ಭಯ್ಯ ಭಯ್ಯ ಐತೆನಾ ಭಯ್ಯ? शिवांश, शिवांश, काय रे? डॉगी डॉगी. अरे बाप रे, किती क्यूट आहे रे, किती क्यूट आहे रे डॉगी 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 डॉगी.
इकडे दादा, इकडे दादा, बाळा नको.
ಬೇಡ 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 ಬೇಡ. Doggy good boy, good boy तो. हा, ओपन ಮಾಡ್ಬೇಕಾ? ಮಾಡ್ತೀಯ. ಏನು ಹೆಸರು? गुंडा. तू माझ्याकडे येणार, कुठं जाणार आहे? काय ग? या ना. ऐ या. लाव जोर. हम्म? ओ बाबा. इथे झोपेला होता ना तू? इकडे कस काय गेला? हम्म? फरचीवर झोपेली तू, फरचीवर. अ फरचीवर कस काय गेला? ऊ नाही काय? म्हणजे एवढा रस्ता पार करून गेलो हे पोर. इथं झोपेल, इथून इथं, इथून इथं. डोक्याला लागलं नाही का तुझ्या फरची? हां, फरची डोक्याला लागली नाही? हसतो खुशाल माकड. आणि आता फरचीवर खेळू राहिला. एवढी थंड फरची आहे. वरती नाही येऊ राहिला. ए, त्याने मोडलं, साखळी मोडली. हं?
कागदाची डबी कुठून सापडली? इकडे पाय, दाखव हात, हात दाखव. हं? हेच उद्योग करायचे का? हं? पटके देऊ? अरे यार, माईक पाय ना. शिवांश, वर पाय. अ हे काय केलं? शिवांश, ए शिवांश, छान लागत हं? छान आहे का? छान आहे, छान आहे. दुधू दुधू आहे, बुबू आहे, हं? दुधू आहे. आओ हो. हं. शिवांशी, हा काय केलं? वरीनं बाला बांधला. हात दाखव, हात दाखव तुझे, हात दाखव. शिशी रे, हात किती काळे केले रे. शिशी शिशी शी रे. धर घे अजून फटके लावी ना. अर्धी संपून टाकली डायरेक्ट. काजळ काजळ खेळायला सगळं. नजर हटी दुर्घटना घटी, नजर हटी दुर्घटना घटी, नजर हटी दुर्घटना घटी. <laughs> बाला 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 शैतान कसाला. <laughs> बरं मग तोंडात घाल. Thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. बाय.